पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या निर्णयामुळे कोट्यवधी नागरिकांना दिलासा मिळेल. या निर्णयाबद्दल पंतप्रधानांचं अभिनंदन करण्यासाठी भाजप ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज सकाळी 11 वाजता ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर जल्लोष करण्यात आला. यावेळेस कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या विविध सेलचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपण बघतोय की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जातनिहाय या जनगणनेच्या माध्यमाने ज्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल, या दृष्टिकोनाने अनेक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील. मोदीजींचे खरं तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे.
भारताचं कणखर नेतृत्व, भारताचे पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 दिवसापूर्वी देशामध्ये जातीय जनगणना न्याय सर्वे व्हायला पाहिजे अशी घोषणा केली आणि देशभरामध्ये सर्व समाजामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.